मित्रांनो, मराठी बिग बॉस 5चा विजेता ठरलेला आहे सुरज चव्हाण आणि 2 नंबर अभिजित सावंत. बघा, पाहू शकताय, रितेश दादांनी सूरजचा हात वरती केलेला आहे आणि अभिजित पण खुश झालेला आहे आणि मिठी मारलेली आहे अभिजितनं, अभिनंदन केलेलं आहे त्याचं. बघा, पाहू शकता जल्लोष एकच वाजा सूरज दादा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मित्रांनो, फायनली बिग बॉस संपलेला आहे, सीझन संपलेला आहे बिग बॉस मराठीचा आणि फायनल विजेता झालेले आहेत सुरज चव्हाण. खूप खूप धन्यवाद, खूप खूप चांगला खेळला आणि शेवटपर्यंत वोट आपल्या सर्व महाराष्ट्राने त्याला वोट केलेलं आहे. महाराष्ट्राची जनता त्याच्यासोबत होती म्हणून तो विन झालेला आहे. खूप खूप धन्यवाद त्याचं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. खूप चांगला खेळला आणि त्याचबरोबर DP दादा पण चांगले खेळलेत, अंकिता पण चांगली चांगली खेळली, अभिजित पण चांगला खेळला. निक्कीचं काय सांगू नकोसा, ती काय चांगली खेळला नाही. खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्व विनरचे, अभिजित, सूरज, त्याचबरोबर DP दादा, अंकिता, जान्हवी, खूप खूप धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सूरजला, सर्वांनाच, फक्त निक्कीला सोडून. निक्कीला पण चला ठीक आहे, निक्कीला पण शुभेच्छा. चला तर धन्यवाद, आभारी आहोत.